दादा, प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे, काय भावना?
नक्कीच आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि मी नगरसेवक संदीप नामदेव जवाड, प्रभाग क्रमांक 5 वडगाव शेरी कल्याण नगर. आज आपण बघता की नागरिकांमध्ये किती उत्साह आहे आणि ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. आपण बघितलं असेल की आमच्या मागील काळात जे काय झालेलं आहे घडामोडी आणि भारतीय जनता पार्टीतनं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेसने आम्हाला इतकं प्रेम दिलंय आणि लोकांनी अक्षरशः आम्हाला सांगितलं की भाऊ तुम्ही कुठेही असला तर ही जनता तुमच्या पाठीशी आहे, ह्या जनतेचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या संगती असणार आहे. नक्कीच मी मनापासनं या सगळ्या माझ्या मायबापीचं जनतेचं मनापासनं आभार मानतो आणि सगळ्यांना मी धन्यवाद करतो की आज मला सगळ्यांनी इतका मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद करतो.
दादा, तिथं होता, अहोरात्र काम करत होता पक्षासाठी, मग कुठेतरी डावलण्याने मन दुखवलं गेलंय का?
साहजिकच आहे, मी हाडामासातनं भाजपचा कार्यकर्ता होतो 20 वर्ष आणि 20 वर्षानंतर अचानकच तुम्हाला कोणतं घरातनं बाहेर काढल्यावर आपल्याला कशी भावना असती तशी एक मन दुखवलेलंच आहे. पण ठीक आहे, आता रडायचं नाही, लढायचं. माझ्या सगळ्या माझ्या मित्रांनी मला साथ दिली आणि आज लढायचं हे मनापासून सांगतो आणि या सगळ्या मित्रांच्या जीवावरती आणि या माझ्या सगळ्या माता भगिनींच्या जीवावरती ही निवडणूक आम्ही अतिशय जास्त मतांनी मताधिक्याने जिंकणार आहे, हा आत्मविश्वास आज मला आलेला आहे. नक्कीच मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो.
जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
जनतेला हेच आवाहन करणार आहे की आपल्याला ही लढाई विकासाच्या जीवावर जगायची आहे. आपण जो विकास केलाय, जर सर्वसामान्य एक कार्यकर्ता मी, सगळ्यांना माहिती आहे की कोणत्याही चहाच्या टपरीवरती कोणत्याही चौकात बसणारा हा कार्यकर्ता आहे, अतिशय सहजपणे उपलब्ध होणारा हा कार्यकर्ता आहे. आणि कधी मी माझ्या ऑफिसला जास्त बोलत नाही, कोणी मला फोन केला तर मी त्यांच्या घरी जातो, त्या सोसायटीत जातो आणि असा सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता जनतेला पाहिजे आणि जनता माझ्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार हेच मला नक्कीच विश्वास आहे माझा.
मी सुनीता गलांडे, मी गेले 2002 पासून महानगरपालिकेत काम करते आणि महानगरपालिकेत काम करत असताना जे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला आजपर्यंत निवडून दिलं, केवळ लोकांच्या कामामुळे मला लोकांनी निवडून दिलं. असंच लोकांचा जो आपण उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता तो केवळ कामावरच, म्हणजे सर्व आम्ही काम सिनियर लोक आहेत. आम्ही सचिन भगत 3 वेळा निवडून आलाय, संदीप जराड नगरसेवक हे, यांचे सासरे नगरसेवक आहेत. म्हणजे आम्ही असं आहे की लगेच निकाल लागला निवडून आले की दुसऱ्या दिवशी काम करणारे आम्ही लोक आहेत. आमचा पॅनल हा भक्कम आहे, एकही उमेदवार आमचा वीक नाहीये. कारण की जर वीक उमेदवार असला तर प्रॉब्लेम येतो. आमचा उमेदवार हा सर्व म्हणजे सगळ्या भागातून घेतलेला उमेदवार आहे, असं गलांडे गलांडे असे नाही घेतलेले, सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणारा उमेदवार घेतलेला आहे.
जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
जनतेला एवढंच आवाहन करणार की आम्ही निवडून आलो की दुसऱ्या दिवशी आपल्या वडगाव शेरीचा विकास हा नेहमीप्रमाणे चालू राहील, तसाच चालू राहील.